हॅलो फ्रेंड्स, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित माझी आत्मकथा याच्या यामधून आता भाग सातवा हे सर्वश्रुत आहे याविषयी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. मी प्रियंका संतोष खरात, माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आपण बघूयात हे सर्वश्रुत आहे असे का आहे याबद्दल आपण बघून घेऊयात. माझे वडील कबीरपंथी असल्यामुळे त्यांना मांस, मच्छी व दारूबंदी होती हे सांगायलाच नको. ते पक्के शाकाहारी होते नि दारूला ते हातसुद्धा लावीत नसत. पण जेव्हा जेव्हा म्हणून आमच्या खेड्यात आमच्या समाजाचे जाती भोजन असेल तेव्हा तेव्हा इतरांना मिष्टान्न मांसभोजन मिळावे म्हणून माझे शाकाहारी वडील पुढाकार घेत असत. आमच्या घरी वंशपरंपरेने चालत आलेली हांडे, पोतल्या, पराती वगैरे मोठमोठाली भांडे असत. त्यांचा उपयोग सार्वजनिक ग्रामभोजनासाठी व्हायचा असे जणू ठरलेच होते. माझे वडील स्वतः गावाबाहेरील झाडाखाली जाऊन मोठमोठाले दगड डोक्यावरून वाहून गोळा करीत व गावातील भोजन व्यवस्थापकांसाठी मोठमोठाल्या चुली स्वतःहून मांडून देत. बकऱ्याचे मांस, कोंबड्याचे व मासे यांचे चपचपीत जेवण तयार केले जात असे. ते जेवण तयार करण्यासुद्धा आमच्या वडिलांचा पुढाकार असायचा. अशा जेवणावेळी पुढाकार घेण्यात आमच्या वडिलांना कधीच दोष वाटत नसे. फक्त काही खाल्ले प्यायले नाही म्हणजे झाले असे त्यांचे उदार तत्वज्ञान होते. एवढेच नव्हे तर दारूच्या बाटल्यासुद्धा सुद्धा ते स्वतःच आणून प्रत्येकाला चटाक चटाक वाढीत असत. पण त्यांनी जन्मभर दारूच्या थेंबालाही स्पर्श केला नाही. हीच माझ्या वडिलांची परंपरा मी सुद्धा पुढे चालवली आहे. मी व्हाईसरॉय साहेबांच्या कार्यकारी मंडळात असतानाच उत्तम उत्तम जेवण व उत्तम व्हिस्की, शॅम्पेन वगैरे माझ्या मित्रमंडळांनी दिलेली आहे. माझ्या वडिलांप्रमाणेच मी सुद्धा दारूच्या एकाही थेंबालाही मी कधी स्पर्श केला नाही. हे सुद्धा सर्वश्रुतच आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता बाबासाहेबांचे वडील हे कबीरपंथी असल्यामुळे त्यांनी कधी मांस, मच्छी, दारू यांना कधी हातसुद्धा त्यांनी लावलेला नाही आहे. आणि हीच परंपरा बाबासाहेबांनीसुद्धा पुढे तशीच चालवली आहे व त्यांनी जास्तीत जास्त आपल्या अभ्यासावर आणि आपल्या कार्यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. तसेच माझी आत्मकथा यामधून भाग आठ याचा मला धडा मिळाला. मी मागे तुम्हाला सांगितले आहे की मी बी ए होईपर्यंत अगदी सामान्य प्रतीचा विद्यार्थी होतो. पुढे माझ्या हातून काही संशोधन होईल अशी माझ्याबद्दल मलाही अपेक्षा नव्हती आणि इतरांना पण नव्हती. म्हणजेच माझी बुद्धी मंद होती किंवा माझ्यात वाचनाची आवडही नव्हती असे नाही. पण संशोधन करण्यासाठी जो एक विशिष्ट प्रकारचा दृष्टिकोन असावा लागतो किंवा जे एक प्रकारचे प्रोफेसरांकडून मार्गदर्शन हवे लागते ते माझ्या बाबतीत झाले नसल्यामुळे माझ्यातील गूढ शक्तींना चालना मिळालेली नव्हती इतकेच. अंगी उपजत गुण असले तरी त्याचा विकास व्हावा लागतोच. अमेरिकेस जाईपर्यंत माझे अनेक गुण सुप्त अवस्थेत होते. त्याचा विकास होण्याचं कार्य प्रोफेसर सेलिगमन व इतर दांडग्या विद्वानांकडून झाले, हे मला कबूल करायला हवे. या विद्वान प्रोफेसरांच्या संगतीत आल्यावर मला आढळून आले की मला स्वतंत्रपणे विचार करता येतो आणि मी संशोधन कसे करावे याविषयी एकदा प्रोफेसर सेलिगमन यांना विचारले असता ते म्हणाले, तू आपले काम चालू ठेव, म्हणजे तुला आपोआप समजू लागेल की संशोधन कसे करावे ते. त्याचप्रमाणे मी स्वतः विचार करू लागलो. खूप वाचन सुरू ठेवले आणि त्यामुळे स्वतःच्या पायावर उभे राहून स्वतःलाच मार्गदर्शन कसे करता येते याचा मला धडा मिळाला. त्यात माझ्यामागे आणखी एक आश होती. ठराविक वेळेच्या आत माझ्या हातून संशोधन कार्य पूर्ण झाले नसते तर मला पुढल्या स्कॉलरशिपवर पाणी सोडावे लागले असते आणि माझे सारे संशोधन एवढ्यावर थंडावले असते किंवा विराम पावले असते. त्यामुळे मला माझे काम नेटाने, उत्साहाने, झपाट्याने उपकरणे भागच होते. त्यावेळी कामास उपयोगी टिपण्यांची कार्डे मी तयार केली होती. अद्यापही माझ्यापाशी ही कार्डे आहेत. संशोधन करण्या करणाऱ्या प्रोफेसरांच्या उपयोगी पडावीत म्हणून ती आपल्या लायब्ररीत ठेवण्याची लवकरच मी व्यवस्था करणार आहे. मी एक एवढे जबरदस्त वाचन केले आहे की कोणता संदर्भ कोठे आहे हे मला ताबडतोब स्मरते. या वाचनामुळे माझी स्मरणशक्तीही दांडगी होत गेली. पुस्तके लिहीत असताना वेळ कसा निघून जातो व दिवसामागून दिवस कसे निघून जातात हे मला कळून येत नाही. माझे लिखाण चालू असताना माझ्या साऱ्या शक्ती एकवटलेल्या असतात. मी जेवणाची पर्वा करीत नाही. मी कधीकधी तर रात्रभर वाचीत लिहीत बसतो. मला त्यावेळी कधी कंटाळा येत नाही की थकवा वाटत नाही. पण काम संपून ते एकदा हातावेगळे झाले की मी अत्यंत निरुत्साही व असंतुष्ट असतो. मला चार मुले झाल्यावरही जेवढा आनंद झाला नसता तेवढा मला माझे पुस्तक प्रसिद्ध झाले म्हणजे होतो. मित्रांनो, आज आपण बाबासाहेब साहेबांबद्दल भाग सातवा हे सर्वश्रुत आहेत आणि भाग आठवा याचा मला धडा मिळाला हे आपण बघितले आहे. जर तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही हा माझा व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण लगेचच नवीन व्हिडिओमध्ये पण भेटूयात. पुढचा भाग आहे वडिलांचे निधन. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण हा भाग बघणार आहोत. तोपर्यंत thank you.